नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो आपला विषय आहे की व्हेंचुरीनं खत कसं सोडायचं, व्हेंचुरीची कार्यप्रणाली काय आणि तिचे फायदे काय, तर पूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देतोय, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हेंचुरी किट अशा प्रकारे बसवलेली असते की इकडे आपल्या पाण्याचा सोर्स असतो. आता इथं आमचा बोरवेलचा सोर्स आहे. त्याच्यानंतर ही व्हेंचुरी किट, व्हेंचुरी किटला दोन वाल असतात, हा मेन वाल असतो आणि हा व्हेंचुरीचा वाल असतो. त्याच्यानंतर पुढे फिल्टर बसवलेला असतो. आता व्हेंचुरीचं कार्यप्रणाली काय असते की जेव्हा आपल्याला खत सोडायचं तेव्हा याच्यामध्ये हा वाल चालू करून अशा प्रकारे आपल्याला पाणी याच्यामध्ये भरून घ्यायचं. मग याच्यामध्ये पाणी भरून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये विद्राव्य खत आपले जे टाकायचे, आज आम्ही बारा एकसष्ट सोडत, त्याच्यामध्ये आम्ही ऑलरेडी टाकून ठेवलंय, त्यामुळं आम्हाला मला परत टाकायची गरज नाही. आता टाकल्यानंतर आपल्याला सोडायचं कसं, आता हे महत्वाचं असतं. आता इथं आपलं टँक भरून घेतली, विद्राव्य खत आपण हे करून घेतले, त्याच्यानंतर पूर्ण विरघळून घ्यायचे त्याला बांबूच्या सहाय्यानं आणि मध्ये याला विरघळत राहू द्यायचं जोपर्यंत आपण सोडत तोपर्यंत. आता सुरुवात काय करायची, हा वाल चालू करायचा अशा प्रकारे आणि हा वाल या सिच्युएशन पर्यंत बंद करायचा असा की हे जे खत आहे हे ओढल्या जाईल. आता इथे खत ओढणं सुरू झालंय, बघा आवाज बदललाय. आवाज बदलला म्हणजे खत ओढणं सुरू झालं. तर असं समजायचं आपलं खत ओढणं सुरू झालंय. जेव्हा पूर्ण खत ओढलं जाईल, आता मी सध्या बंद करतो कारण नॉईस याच्यामध्ये येईल. ओके, तर अशा प्रकारे व्हेंचुरीचं कार्य म्हणजे आपण कसं सोडायचं हे तुम्हाला दाखवलं. आता याचे फायदे काय, तर हे ऑटोमॅटिक स्वयंचलित प्रणाली आहे. याच्यामध्ये काही तुम्हाला स्पेशल दुसऱ्या मोटरची गरज नाही. लाईट आल्यानंतर जो आपला मेन सोर्स असतो, आमचा बोरवेल चालू आहे, पाणी देणं सुरू आहे, याच्यासोबतच आपण खतं घालू शकतो. आता स्वयंचलित प्रणाली कशी आहे, हे कार्यप्रणाली काम काय करतंय, या व्हेंचुरीमध्ये इथे बारीक नोझल असतं, म्हणजे इथं या व्हेंचुरीला निमुळतं तोंड केलेलं असतं आणि पुढे मोठं तोंड असतं. तर उदाहरणार्थ जर तुम्हाला म्हटलं, आता हे अशा, आता हे व्हेंचुरीमध्ये आतून इथं लहान तोंड असतं आणि समोर गेल्यानंतर हे असं मोठं तोंड असतं. आता कधी लक्षात ठेवा, एखाद्या लहान तोंडातून जर पाणी पुढे पाठवलं तर ते प्रेशरनं जाणार. आता इथून पाणी हे प्रेशरनं या मोकळ्या तोंडामध्ये जाणार, निमुळते म्हणजे मोठ्या तोंडामध्ये. तर इथे जो हवेचा गॅप तयार होतो, मग इथे ऑटोमॅटिकली ऑटोमॅटिकली हवेचा गॅप तयार होईल आणि हवेचा गॅप तयार झाल्यानंतर तिथे हवेची पोकळी तयार होईल आणि ती हवेची पोकळी तयार झाल्यानंतर ती हवा बाहेर बाहेरून घेण्याचा प्रयत्न करेल ते पाणी, कारण इकडून पाणी पुढे प्रेशरनं जाणार आहे, इथून इकडून प्रेशरनं पुढे धार जाणार. तर मग जी हवेची पोकळी ती तयार झाल्यानंतर बाहेरून हवा खेचल्या जाणार. आता जी बाहेरून आपल्याला हवा खेचायची ती या नळीद्वारे आपण हवा देणार त्याला. पण आता ऍक्च्युअली इथून आपण त्याला अशी हवा दिली उदाहरणार्थ, तर हवा इथून हवा घेतल्यानंतर ती हवा आत जाणार, पण आपण हवेच्या ऐवजी याला पाण्यात घालणार.
हवेच्या ऐवजी आपण याला पाण्यात घालणार, तर ते हवेच्या ऐवजी काय खेचणार? पाणी खेचणार. आणि पाण्यामध्ये आपण काय टाकलंय? वॉटर सोल्युबल खत टाकलंय. तर अशा प्रकारे व्हेंचुरी ही खत ओढते. आता प्रत्येकाला वाटतं इथं काही मशीन बसवली का? मशीन नाही, एक प्रिन्सिपल असतं ते, त्याद्वारे ते पाणी खेचले जातंय. तर आता त्याचे फायदे काय, मी तुम्हाला पहिला सुरुवातीचा फायदा सांगितला की ॲक्युरेट खत दिलं जातं, म्हणजे आपलं खत जे मुळांच्या झाडा झोन रूट झोन पाशी जातं आणि ते उचललं जातं. जर ते खत उचललं तर आपलं नुकसान होत नाही खतांचं, खत वाया जात नाही आणि जमिनीचा जो सामू असतो आपला तो मेंटेन होतो, जमिनीचं आरोग्यही मेंटेन होतं. ही कमी खर्चिक पद्धत आहे, ज्याच्यामध्ये काही बाहेरचा आपल्याला एफर्ट्स लागत नाही, काहीच नाही, पैसा जास्त लागत नाही. एकदा किट बसवली की वर्षानुवर्ष चालते. आता आम्हाला सात आठ दहा वर्ष झाले असं किट बसून याला काही पैसा लागला नाही, काही नाही. एखाद्या वेळेस बेंड वगैरे मोडतं, तेवढं फक्त आपण नवं घ्यायचं, ते मोडू द्यायचं आणि त्याला सपोर्ट ठेवायचा. माकड वगैरे जर आले उड्या मारल्या तरच नुकसान होऊ शकतं. त्याच्यानंतर जे खत असतं हे टायमावर दिलं जातं, आपण टाइमपास करत नाही. जर तुम्हाला हाताने खत द्यायचा तर मजूर बघावं लागतं, टाइम द्यावं लागतं, एफर्ट्स द्यावं लागतं. इथे काय नाही, आलो सुरू केलंय, खत कालवलंय, वाल चालू केलंय, फिरवलंय, सोडलंय, बंद केलंय. आता काळजी काय करायची, जेव्हा तुमचं भिजवणं झालं, भिजवणं झाल्यानंतर शेवटचे दहा ते पंधरा मिनिटं जेव्हा उरतील तेव्हा खत सोडून घ्यायचं आणि खत सोडल्यानंतर त्याच्यावर दहा मिनिटं पाणी चालू द्यायचं. एवढीच काळजी घ्यायची. सुरुवातीला खत सोडायचं नाही आणि नंतर त्याच्यावर एक एक घंटा मोटर चालू द्यायची नाही. शेवटचे पंधरा मिनिटं जेव्हा राहतील आपल्याकडे तर पाच मिनिटामध्ये खत सोडून घ्यायचं आणि राहिलेले दहा मिनिटामध्ये त्याच्यावर पाणी जाऊ द्यायचं. म्हणजे पाईपलाईनमध्ये जे काही खत गेलेलं असतं हे शेवटपर्यंत, शेवटचा थेंब ती झाडापर्यंत जाईपर्यंत एवढं काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे व्हेंचुरी किट कार्य करत असती. जर तुम्हाला व्हेंचुरी किट बसवली नसेल तर नक्की बसवून घ्या. अजून एक छोटीशी काळजी असते की फिल्टर साफ करत राहायचं आपला अधूनमधून दहा ते पंधरा दिवसानंतर, कारण खताचा काही जो भाग असतो, हलके जर खत असले तर तो फिल्टरमध्ये अडकलेला असतो, त्यामुळे इथं फिल्टरला वाल असतो तो अशा प्रकारे चालू करून तो साफ करून घ्यायचा. तर एवढी तुम्ही फक्त काळजी घ्यायची व्हेंचुरी किट वापरताना. आणि हा वाल पूर्ण बंद करायचा नाही. विशेष म्हणजे हा वाल जर पूर्ण बंद केला तर इकडे तुमची फुटताट होऊ शकते, नुकसान होऊ शकतं. मी जो दाखवला तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याचा आवाज बदलेपर्यंत, म्हणजे इकडून पाणी खेचेपर्यंत, एक काय असतं इकडे पाणी जातं, जर हा वाल चालू असला आणि हा वाल चालू केला तर हे पाणी रिटर्न येतं अशा प्रकारे. पण हे हे रिटर्न येणारं पाणी रिव्हर्स जाण्यापर्यंत हा वाल बंद करायचा, म्हणजे पाणी जोपर्यंत रिव्हर्स खेचत नाही तोपर्यंत तोपर्यंत हा वाल बंद करायचा. त्या सिच्युएशनला तो वाल थांबवायचा. एवढी मात्र काळजी घ्यायची व्हेंचुरी किट बसवल्यानंतर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद. राम राम.